Raigad, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, आज ऑपरेशन सिंदूर आपण भूमिका मांडत आहात, काय नेमकं झालं आहे असं तुम्हाला?
माझं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा तुम्ही जिंकणारे युद्ध हारण्याच्या परिस्थितीत का घेऊन गेला याचं भारतीय जनता पक्ष, आर एस एस या दोघांनी खुलासा करणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. वीस पंचवीस तीस वर्ष चाललेला अतिरेकी हल्ला ही थांबवण्याची संधी होती. पाकिस्तान हे टेररिस्टचं ॲक्सेस आहे असं असताना एका बाजूला बलुचिस्तान यांचा स्वातंत्र्याचा लढा सुरुवात आहे. तुम्हाला हे ॲक्सेस पूर्णपणे संपवण्याची संधी होती, ती संधी तुम्ही का घालवली याचा खुलासा आपण असणारा करा. जनतेला आम्ही असं आवाहन करतोय की हे मा-, जिंकणारी लढाई सोडणं किंवा हारणं ही एका प्रकारची असणारी गांडूगिरी असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा येणाऱ्या मतदानामध्ये तुम्हाला गांडूगिरी करणारे जे आहेत त्यांना मतदान करणार आहात की हिमतीने असणारं या ठिकाणी सगळं घडवले त्यांना तुम्ही मतदान करणार आहात, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तिथे राहणार आहे. मतदारामधलं सुद्धा न लढणारा आणि लढणारा, जो न लढ जो न लढणारा आहे तो ह्या गांडूगिरीच्या राजकारणाला मतदान करेल आणि जो लढणारा जो आहे तो हिंमतवाल्याला मतदान करेल, अशी परिस्थिती उभरते असं मला त्या ठिकाणी दिसतं.
सर, आर एस एसचे सरसंघ सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी बोललं आहे की संविधानाच्या प्रास्ताविकेतून.
नाही, एवढ्या याच्यावरती नंतर त्याच्यावरती दुसऱ्यांदा बोलू आपण. Thank you.
अ, सध्या हिंदीचा हिंदी सक्तीचा विषय सुरू आहे, दोन भाऊ एकत्र चर्चा sir sir वीज वितरण.
नंतर बोलू आपण. Thank you, thank you, thank you, thank you, thank you.